आज तुम्हाला खाऊ आणलाय मी, दाखवणार आहे, तुम्ही ओळखायचा. थांबा, मी दाखवते काढून. तुम्ही ओळखणार का मी काय आणलंय तुम्हाला खाऊ? बघा ओळखताय का? बघा बरं, ओळखताय का? काय आहे हे? मक्काचा. तुम्हाला आवडतंय का हे? आवडतंय? मग आपण काय करूया, अगोदर आपण ह्याच्यापासून एक ऍक्टिव्हिटी घेऊया, कृती घेऊया. आपण या मक्काच्या कणसापासून काय करूया? अंक रचना करूया. अंक रचना करूया, येतात का बघूया अंक बनवायला आपल्याला. काय? आणि मग काय करायचं? सोलून तुम्हाला शिजवून खायला द्यायचं. हा, काय आहे हे? कणीस. तुम्हाला खायला आवडते बाळांनो? मग पहिल्यांदा आपण काय करूया, या कणसापासून अंक रचना बनवूया, येते का बघूया आपल्याला. हा, चला ये गौरव, या बसा इथं, इथं बसा. हे असा आकडा एक. हा, तसं तू पण ठेव बघूया. मी कसं ठेवलं असं ठेवायचं. हे किती आकडा झाला रे? एक झालं का? नंतर मी ठेवले
3.
दोन. नाही, त्याचं वेगळं मोजायचं. माझे किती झाले? एक, दोन.
2. 1, 2.
नंतर दोन नंतर तीन.
3.
हे गौरवचे तीन आहे की नाही? तीन नंतर चार.
4.
हे गौरवचं हा, चार नंतर पाच.
4. 5.
हे गौरवचं
5.
हा, पाच नंतर सहा.
6.
सहा नंतर सात.
8. 7.
सात नंतर आठ, नऊ आणि 10.
8. 9.
10 झाले का? मग याचा आपण अंक तयार करूया. पहिल्यांदा 10चा अंक तयार करूया आपण. काय हे एक आणि एकाच्या पुढे शून्य लावायचा. झालं का हे 10? तसं तू कर गौरव, इथं कर तू, सेपरेट करायचं तुझं तुझं इथं. आणखीन एक कणीस घे. किती झालं? कुठला आकडा झाला? 10. झालं का 10? ही एक उभा आणि झिरो. कणसापासून काय केलंय आपण? झिरो केलंय. झालं का? गौरव तू बस. ये आता दुर्वा. आता 10 नंतर परत उलटी संख्या.
घ्यायची आपण 9 तयार करायचा त्या कणसाचा. मी कसं केलंय बघ, 9 असं असतंय की नाही? 9.
हो.
हा, मी कशी कणसं लावले तशी लाव तू. तिच्या अर्ध्याचा झाला का? 9चा आकडा दिसतंय का? 9?
हो.
हा, 9 सारखं वाटतंय का?
हो.
हा, आता 8 आकडा तयार करायचा. चला उठा पुढं. आता कुठला आकडा तयार करायचा? 8. हा, मी कसं तयार केलं तसं कर घे कणसं तुला.
आठ.
अहो, मी कसं ठेवलंय तसं ठेवायचं. हा, थोडंसं वरती लावायचं. तिथं वरती ठेव आडवं, असं आडवं ठेवायचं, आडवं, असं आडवं. हा, ही कुठला आकडा झाला? 8. झाला का 8 आकडा? छान. चला आता पुढं कोण येत आहे? 7. अरे काय करायचा? 7चा आकडा तयार करायचा. हा, असं लाव तू, असं कणसं लाव. मी कसं लावलंय बघ, हे कसं आडवं. 7 पाठीमागे दिसतंय व्यवस्थित. ही काय साईडला काढायची. 7 आकडा झाला का? झालं की बरोबर.
सात.
किती झाला?
सात.
7. चला छान. चला पुढं आरोही या. आता 6 आकडा करायचा. किती?
सात.
6. ही 6 आपलं असं आकडा तू लाव आरोही असं. मी कसं लावले बघ कणीस. ही घे सगळी आणि व्यवस्थित लाव. हां, मी कसं लावलंय तसं. हां हां, तसं नाही बघ कसं लावलंय, उभं लावलंय मी असं. हां, ते इथं पाठीमागं 7. छान. 6चा अंक झाला का पूर्ण?
हो.
छान. चला पुढं आता 5चा अंक बनवायचा. चला कोण येते पुढं? ते आहे की नाही त्यातलं फक्त हे कणीस काढायचं, हे कणीस काढायचं एक. हां, झाला का 5चा आकडा?
हो.
झाला का?
छान. आता आपण चारचा अंक बनवायचं. चला रुद्रा, दिसतंय का चार सारखं?
4.
हा, तसं बनव. हा, हे साईडला काढ, बनव तसं. हो, मी कसं बनवलं इथं? मी असं ठेवलंय, असं ठेवायचं. हे असं ठेवायचं एक. ठेवलं का? हे असं ठेवायचं आणि ह्याला थोडंसं इकडे तिरकं द्यायचं आणि हे एक छोटं असं जोडायचं असं. झालं चार अंक. झाला का चार? झाला ना? हा, चला गौरव या. आता तीन बनवायचं. किती बनवायचं?
3.
तीन. ये इकडे गौरव. हो, मी बनवलं तीनचा अंक. तू बनव असं, मी कसं बनवलंय असं.
हॅलो.
बनवू की कसं बनवतोय आता. ही वरच्या अंक असं लाव की खालीच, ही साईडला काढ की. झालं का तीन? आपण असंच काढतोय ना? झालं का तीन? आता राहिला दोन. गौरव, आता दोनचा अंक करायचा. हा, असं कर, कणसं जोड. मी काही जोडते तशी. हो, मी काही जोडले. ती सगळी साईडला काढ पहिलं. हां हां, हे असं एक ठेवला. हां, आता हे खाल्लं इथं ठेव. मी कसं ठेवलं खाली. हां, असं वरती एक ठेव इथं. हां, इथं एक छोटं लाव पाठीमागं, तो ती छोटं घे. हां, ते इथं ठेव असं आडवं. मी कसं ठेवलं इथं. हां, हा कुठला अंक झाला? दोन. झाला का? आता राहिलाय कुठला अंक? एक. आता एक तयार कर गौरव. हो, असं करायचं एक. झाला का एक? आता शून्य.
0.
शून्य तयार करायचा. ही झाला शून्य.
0.
हा, तू कर गौरव.
राहिलेली साईडला सरायची. हा, 0. सगळ्यांना आवडलं का अंक? काय केलं आपण? कणसापासून अंकांची रचना केली आहे की नाही?
हो.
हा, मग आता काय करायचं आपण? कणस काय करायचं आता?
भाजायची.
सोलायची, शिजवायची
सोलायची. आणि
आणि काय करायचं?
भाजायची.
शिजवून कशी भाजायची? शिजवून खायची.
शिजून खायची.
तुम्हाला आवडतात का खायला?
हो.
मग प्रत्येकाने एक एक कणीस सोलायचं आता आणि आपण शिजवूया, आहे की नाही?
हो. हो.
आपल्या हातीकर मॅडम शिजवतेत कणस. आणि मग काय करायचं?
हो.
सगळ्यांनी खायचं.
खायचं.
हा, सोलून ह्यात पाला टाका सगळ्यांनी. एक एक या कणीस चलायचं, गोल करून बसा मध्ये. सगळ्यांनी एक एक कणीस सोलायचं. घाई गडबड नको पडशीला. राहिलेली उद्यासाठी ठेवूया खायला, आहे की नाही? आज तेवढी सोला, राहिलेली पिशवीत ठेवूया उद्या खायला. बघूया कुणाचं आवरते पटपट.
माझं.
सोला सोला.
तुझं नाही होत, माझं होतंय.
काढायला स्वतः स्वतः येते का बघूया काढायला. सगळ्यांनी खोलायचं कणीस. दुर्वाच तर आवरलं. थांब दुर्वा, प्लेट घेते, त्यात ठेवायचं सोललेलं कणीस.
कसं काढायचं मॅडम?
सोललेलं आणून त्या टेबलवर ठेवायचं. हा, झालं का पूर्ण? पूर्ण पाला काढायचा.
मॅडम, माझं झालं.
ती पाला काय करायचा आपण? गायला द्यायचा आहे की नाही?
हो.
टाकायचा नाही,
नाही.
कचरा करायचा नाही.
नाही.
काढा, येते वरती.
मॅडम, हे कसं काढायचं?
हा, वरून शेंडीकडनं खोलायचं.
मॅडम, मी असं वडलंय.
हा हा, शेंडीकडून खोलायचं, इकडून इकडून धरायचं, इकडून खोलायचं, इकडून इकडून खोलायचं, असं निघतंय पटपट. खोला. दुर्वाचा पहिला नंबर आला बघा. दुर्वान पूर्ण केलं, सोललं. हा दुर्वा ठेव तिथं प्लेटमध्ये.
कसं काढायचं? येत नाही मला.
येते की काढा की, शिकायचं असतंय.
येत नाही काढायला. अगं कसं वाटलं?
काढावर रुद्रान पण काढलं छान. रुद्राचा पण आता दुसरा अरे हाय त्याचा आला शौनकचा. काढा काढा, येते सोलायला. बघूया की काढायचं पाठीमागचं. पूर्ण स्वच्छ करायचं हे. काढ की, येते का इकडे काढ पाला असा. काढायचं.
झालं माझं.
ही कर, स्वच्छ कर की पूर्ण ते काढायचं.
मॅडम, माझं झालं.
हा छान, गौरवने पण छान केलं.
मॅडम, हे कसं करायचं?
पाठीमागचं हे करा की, मोडा की असं असं मोडायचं.
मला काढून दे.
मदत घ्या एकमेकांची. हा दादा काढतोय बघ. चला गौरवचा दुसरा नंबर आला. आरवी तुझं आवरलं की नाही? ठेवा वर मग.
थोडं.
रुद्राचा तिसरा. चला आरवी ठेव, तुझं पण झालंय. आरवी चौथा नंबर. ठेव जा बाळा, तुझं पूर्ण झालंय ना? ठेव तिथं.
मॅडम, हे काढायला नाही.
आणा.
आणि शिका.
हा
बघ असलं खोलायचं. काय खोला येत नाही. आणि खुलं बघ असं.
येत नाही, नखान खोलायचं नाही कधी बाळा, हातान काढायचंय.
बघ असं.
आणि इकडं रुद्रा काढू दे. ठेवा. सगळ्यांनी छान पद्धतीने सोललंय ना?
हो.
टाळ्या वाजवा एकदा. टाळ्या वाजवा. ती ठेवायचं कपड्यात, गायला द्यायचं आपण चारा.
हो.
हा आता ते काय करायचं आपण? कचरा आपला भरायचा व्यवस्थित.
हो.
तर आपलं काय करते हातेकर मॅडम, कणीस शिजवते आहे की नाही?
हो.
हा ठेवा, त्यातच ठेवा, परातीतच ठेवा, सगळीकडे विस्कटायचं नाही.
मॅडम, आणि मकरांना चारायचा.
हा हा
मॅडम, आमच्या
आता त्या प्लेट आत नेऊन मॅडम शिजवते कणीस, मग खायचं.
हो.
हा थांब.
हो.
कणीस शिजवलंय का नाही?
हो.
धरा तुम्हाला एक एक. काय आहे? कणीस. आवडतं का तुम्हाला?
हो.
आवडतं ना तुम्हाला कणीस? हा, छान.
मॅडम,
गार करून खायचं, गरम आहे.
आमच्या बाळाला.
राहू दे मला.
हाय की द्यायचं.
हे गप्प.
हा, हे घे संचित तुला. हा, संचितला द्यायचा.
घे. घे संचित, हा घ्या.
खावा, कसं लागतंय रे? छान लागतंय का? शिजलंय का व्यवस्थित? हां, खावा मग. आवडतंय खायला कणीस? उद्या शिजवायचं का? हां.